गेल्या 1.5 वर्षापासून प्रतीक्षेत असणाऱ्या कर्जत नगरपरिषदेच्या निवडणुकीचे अखेर बिगुल वाजले. कर्जत नगरपरिषदेची प्रभाग रचना जाहीर होताच काही भावी उमेदवारांचे चांगलेच धाबे दणाणले. कर्जतमधील राजकीय वातावरण देखील चांगलेच तापू लागले आहे. आपण या प्रभाग रचनेची वैशिष्ट्ये काय आहेत, त्याचबरोबर शहरातला कोणता कोणता विभाग या प्रभाग रचनेमध्ये येतोय याची सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेऊया. त्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ आपण नक्की पहा. कर्जत नगरपरिषदेच्या निवडणुकीकरता एकूण 10 प्रभागांची रचना करण्यात आली आहे. या प्रभाग रचनेमध्ये एकूण लोकसंख्या 29,663 अशी आहे. यामध्ये पुरुष 15,248 तर एकूण स्त्रिया 14,415 आहेत. या प्रभाग रचनेमध्ये अनुसूचित जातीची एकूण लोकसंख्या देण्यात आली आहे. यामध्ये 3,609 एवढी लोकसंख्या असून यामध्ये पुरुष आहेत 1,824 आणि स्त्रिया आहेत 1,869. त्यानंतर अनुसूचित जमातीची लोकसंख्या देखील या ठिकाणी देण्यात आलेली आहे. या ठिकाणी 1,418 एवढी आहे. पुरुष 753 आहेत तर स्त्रिया 665 आहेत. या प्रभाग रचनेचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे सर्वात मोठा प्रभाग हा 10 असून याची लोकसंख्या 4,127 आहेत, तर सर्वात लहान प्रभाग म्हणून 5 असून त्याची लोकसंख्या 2,686 एवढी आहे. सर्वात मोठा प्रभाग 10 हा गुंडगे, पंचशील नगर, विश्वनगर परिसरातला मोडत असून सर्वात लहान प्रभाग हा भिसेगाव परिसरातला मोडत आहे. आता आपण प्रभाग क्रमांक 1 पाहूया. या प्रभाग 1ची लोकसंख्या आहे 2,829. या प्रभागाच्या सीमा आपण जर पाहिल्या तर हा प्रभाग नाना मास्तर नगर इथून सुरू होतोय. त्याचबरोबर सम्यक अपार्टमेंट असेल, त्याचबरोबर वैद्य, आचार्य इत्यादींची घरे, इमारती असतील. त्यानंतर नाना मास्तर नगरवरून गायत्री कृपा इत्यादी घरे, इमारती, त्या तिथून नंतर गुरुनगर, मुद्रे खुर्द, गुलमोहर रेस्ट हाऊस इत्यादी घरे आणि इमारतींचा उल्लेख तिथपर्यंत आहे. त्यानंतर मुद्रेगाव, स्वप्ननगरी, पटेल आणि मुळे इत्यादींची घरे आणि इमारती या प्रभागांमध्ये मोडत आहेत. प्रभाग क्रमांक 2. या प्रभाग क्रमांक 2ची लोकसंख्या आहे 2701. याची सीमा दिलेली आहे. हायड्रो कॉलनीपासून हा प्रभाग सुरू होतो आहे. सहकार नगर असेल, सेवालाल नगर असेल, कृषी उत्पादन बाजार समिती असेल, पेट्रोल पंप असेल, नंतर यशोदा मंगल कार्यालय, नगर परिषदेचे जलशुद्धीकरण केंद्र आहे. नंतर तसा हा भाग जातो संजय नगर, गिरिवन, नंदनवन, श्रीराम इप्सार कॉलेज असेल, त्याचबरोबर पुढे साईनगर, शिवाजीनगर, बद्रीनाथ, आवळा सुपारीपासून नंतर मेघानाथ वैद्य, बेडेकर पिकल्स, डोंबे हायस्कूल या इथपर्यंत येत असून त्याचबरोबर समर्थनगर असेल, सुयोगनगर असेल, त्याचबरोबर पुष्पराज माधवराव कुंज, आहुजा, निलदे, दळवी, खानविलकर, बच्चूशेठ राईस मिल इत्यादी इमारती आणि घरांपर्यंत हा या प्रभागाची रचना मोडत आहे. प्रभाग क्रमांक 3 पाहिला तर त्याची लोकसंख्या आहे 2620. हा प्रभाग मुद्रे बुद्रुक, रेव्हेन्यू कॉलनी, सम्यक बिल्डिंग, हरिद्वारा, शिवोम इत्यादी इमारतींच्या इथून हा प्रभाग सुरू होतो. त्यानंतर नाना मास्तर नगरचा काही भाग आहे त्याच्यामध्ये, नंतर अंबर असेल, आवास, प्रार्थना, वसंत, चिंतामणी, गायत्री दर्शन, गायत्री कृपा, गणेश मंदिर इत्यादी इमारतीचा तो भाग आहे. तिथपर्यंत हा प्रभाग आहे. त्यानंतर आपलं जुने परब नाट्य मंदिर होते तिथून हा भाग जातो. त्याचबरोबर आर्किटेक्ट हरपुडे असतील, मराठा मंडळ संस्थेचं तिथं कार्यालय असतील, चंद्रोदय, ओम चंद्रोदय, मित्तल वृंदावन, सुमित दर्पण, शिशु मंदिर शाळा इत्यादीपर्यंतचा हा प्रभाग मोडतोय. प्रभाग 4 हा प्रभाग पाहिला तर याची लोकसंख्या आहे 2859. याची सीमा पाहिली तर जवळजवळ आपल्याला कर्जत शहरातला अर्धा भाग या ठिकाणी आपल्याला दिसून येईल. आनंदनगर असेल, सप्तपदी, व्हील व्ह्यू, त्याचबरोबर तहसील, जुनं तहसील ऑफिस कार्यालय असेल, PWD कार्यालय असेल, त्यानंतर आपलं शिवाजी महाराजांचा पुतळा असेल, तिथून गोकुळ, मधुमालती, वैद्य राईस मिल, त्याचबरोबर बौद्धनगर असेल, आपलं यशोदत्त वैद्यांचा बंगला असेल, नंददीप आर्चिस, महात्मा फुले, धाबिया, लक्ष्मी व्हिला अशा ज्या इमारती आहेत त्या तिथून आपलं ह्या सर्व करमरकर, पाटकर, मनोरे, जाधव, आपटे, जुने अयंगार, जुने दोंदे, सावळी, परिमिल, चंदन बांधलेल्या काही इमारती असतील इत्यादी इमारती आणि घरे या इथून बामची बिल्डिंग असेल, अजगर असेल, गांगल, ध्रुवांकूर, विनायकी, मयूर, डॉक्टर टिटकारे हॉस्पिटल इत्यादी इमारती आणि घरांचा या ठिकाणी समावेश होतो. त्यानंतर जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1, त्याचबरोबर त्याला लागून असलेली पोलीस लाईन, जुना पाध्येवाडा इत्यादी घरे व इमारती. त्यानंतर खाटीकाळी चा काही भाग येतो. त्याचबरोबर चंदन मामा शेलार post office, ice factory, Anusaya इमारत, विनायकी बोहरी मस्जिद इत्यादी इमारती आणि घरांचा या प्रभाग 4मध्ये समावेश केलेला आहे. प्रभाग क्रमांक 5 हा सर्वात कमी प्रभाग आहे. 2686 लोकसंख्या आहे. हा प्रभाग भिसेगावचा भाग आहे. त्या भिसेगावच्या भागातील कातकरीवाडी असेल, कृषी केंद्र असेल, तिथले क्वार्टर्स असतील, पॉवर हाऊस असेल इत्यादी परिसरातील घरे आणि कृषी संशोधन केंद्र कार्यालय, रेल्वे क्वार्टर्स, क्रांतीनगर झोपडपट्टी आहेत यामध्ये महत्त्वाची, आंबेमाता मंदिर इत्यादी घरे इमारती. त्यानंतर भिसेगावची मराठी शाळा असेल, भिसेगावचा काही भाग असेल, औदुंबर सोसायटी असेल, 12% देवळे यांचे इमारती असतील, ST स्टँडपर्यंत हा प्रभाग क्रमांक 5ची रचना करण्यात आलेली आहे. प्रभाग क्रमांक 6 हा देखील कर्जत शहरातील बाजारपेठेतलाच प्रभाग आहे. याची लोकसंख्या आहे 2862. हा भाग पाटळआळी असेल, दत्त मंदिर, कपाळेश्वर, प्रथमेश कदमवाडा, पुरे मेढी, जोगळेकरवाडा इत्यादी घरे आणि इमारतींचा समावेश आहे. त्यानंतर मयूर हॉटेल असेल, मटन मच्छी मार्केट असेल, तिथल्या जो इमारती आणि घरं यांचा उल्लेख त्या तिथून आहे. त्याचबरोबर जुनी नगर परिषद कार्यालय असेल, जुनी पंचायत समिती कार्यालय असेल, त्याचबरोबर महावीर पेठेतला काही भाग आहे, कपाळेश्वर मंदिराचा भाग आहे, त्याचबरोबर जुना डावरे डॉक्टर दवाखाना तिथपर्यंत, तर वैद्य फर्निचर, चाचड जैन मंदिर, लक्ष्मीनारायण मंदिर, bank of India, Diwadkar railway quarters, UCO bank, Dagade Aali, Daga building, Ambavane Gujarwada, Musale building, Karode Kapila Maruti मंदिर, धापाया मंदिरापर्यंत हा भाग प्रभाग क्रमांक 6मध्ये येत आहे. आता आपण प्रभाग क्रमांक 7 पाहूया. याची लोकसंख्या आहे 2950. हा भाग विठ्ठलनगर, अभिनव ज्ञान मंदिर शाळा, दिवाणी न्यायालय, कन्याशाळा इत्यादी इमारतीं घरे इथून सुरू होतो आहे. तो जुना दिशा केंद्र कार्यालय असेल, द्वारका अपार्टमेंट असेल, शासकीय वसाहती असतील, पोलीस लाईन असेल, पोलीस स्टेशन असेल, शासकीय रुग्णालय असेल, अमिरा कोऑपरेटिव्ह असेल, तिथून हा विद्याविकास मंदिर शाळा, त्याचबरोबर टेलिफोन एक्सचेंज इमारती व घरे, त्याबरोबर माडा जी काही कॉलनी आहे तिथला हा भाग आहे काही, त्याचबरोबर विशाल अपार्टमेंट आहे, फडके हॉस्पिटल असेल, डॉक्टर गायकवाड हॉस्पिटल असेल, शितोळे चाळ असेल इत्यादी घरे व इमारती या भागामध्ये आहेत. त्यानंतर हा आमराईच्या छोट्या पुलाजवळील जे काही झोपडपट्टी आहे तिथला भाग आहे. शिवसृष्टी, टक्कर प्रॉपर्टी असेल, भुसारी बिल्डिंग असेल, बहार, सुशीला, प्रेम सिंधू अशा इमारती असतील, डॉक्टर डावरे कर्जत स्मशानभूमी इत्यादीपासून हा प्रभाग बनलेला आहे. त्यानंतर भगवान टॉकीज, उगले बिल्डिंग, लक्ष्मीकांत वाचनालय, अहरंता अपार्टमेंट इत्यादीपर्यंत ही प्रभाग रचना निर्माण करण्यात आलेली आहे. प्रभाग क्रमांक 8 याची लोकसंख्या आहे 3072. हा भाग दहिवलीमधला मोडतोय. कोकणाळी इथून सुरू होतोय हा प्रभाग. त्यानंतर श्री गणेश, लक्ष्मीनारायण इत्यादी इमारती व घरे, सोनाराळी असेल, दहिवलीतील पाटळाळी असेल, शिवाजीनगर भाग असेल, त्याचबरोबर बौद्धनगर असेल, गुरवाळी असेल, त्याचबरोबर विठ्ठल मंदिर, मारुती मंदिर, महालक्ष्मी मंदिर, कलावती आई मंदिर आणि इंदिरानगरमधला भाग असेल, ब्राह्मण आळी असेल इत्यादी परिसरातील ही प्रभाग रचना बनवण्यात आलेली आहे. प्रभाग क्रमांक 9ची लोकसंख्या आपण पाहूया, 2957 आहे. हा भाग इंदिरानगर भाग याच्यामध्ये मोडतोय. त्याचबरोबर गणपती मंदिर, सुर्वे प्रॉपर्टी, सिद्दीकी मंजिल, हॅपी होम, भगत चाळ, त्यानंतर ओमकार यश प्लाझा, खुले नाट्यगृह, इंग्लिश मीडियम स्कूल इत्यादी इमारती व घरे याच्यामध्ये इथून इंग्लिश मीडियम समोरील जी आमराईची झोपडपट्टी आहे तो भाग येतो आहे. त्याचबरोबर विठाई दर्शन, मल्हार दत्तात्रय अयोध्या गायकर इमारती असतील, त्यांची घरे असेल, इंदिरानगरमधला काही भाग येतो आहे आणि त्याचबरोबर आकुर्ले गाव देखील या प्रभागामध्ये मोडतो आहे. त्याचबरोबर तेथील जिल्हा परिषद शाळापासून ते बामच्या मळ्यापर्यंत या प्रभागाची रचना करण्यात आलेली आहे. आता आपण शेवटचा प्रभाग क्रमांक 10 पाहूया. या प्रभागाचे वैशिष्ट्य म्हणजे सर्वात लोकसंख्या जास्त असलेला हा प्रभाग आहे. याची लोकसंख्या आहे 4127. आता हा गुंडगे विभाग मोडतोय प्रभाग. आपण पाहूया की फॉरेस्ट ऑफिस असेल, पत्की.
चं इमारत असेल, प्रधान दगडेवाडा असेल, नजबुद्दीन चाळ असेल, इथून ते इमारती असतील, घरे असतील, तिथून हा भाग जो जातो चर्च असेल, कावजेशेठ चाल असेल, राजलक्ष्मी फातिमा नगर या प्रभागामध्ये जोडण्यात आलेला आहे. त्याचबरोबर रेल्वेचा मालधक्का, गुंडगे टेप म्हणजे पंचशील नगर हा भाग येतो आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर देशमुख लालधरी प्रॉपर्टी असेल, जुने ST stand असेल, रेल्वे क्वार्टर्स असतील, दगडे हॉटेल, नंतर प्रमुख गुंडगे गाव याच्यामध्ये प्रभागामध्ये येतो आहे, राणे चाळ असेल. त्याचबरोबर मोठा जो प्रभाग आणखीन याच्यामध्ये संत रोहिदास नगर देखील आहे, सिकंदर चाळ आहे, गुंडगे गुड शेफर्ड शाळा इत्यादीपासून हा प्रभाग रचना बनलेली आहे. गुंडगे गाव प्रामुख्याने याच्यामध्ये आहे. त्याचबरोबर समाज मंदिर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या इथून वननिवास असेल, रेल्वे क्वार्टर असेल, सोमजाई मंदिराच्या इथून विश्वनगरचा देखील याच्यामध्ये समावेश केलेला आहे. त्याचबरोबर गुंडगे ठाकूरवाडी देखील यामध्ये या रचनेमध्ये घेण्यात आलेली आहे.
Aapla Karjat News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.